शिवसेनेचे संजय गायकवाड असं म्हणतात की शिवसेनेचाच महापौर जो आहे तो या ठिकाणी बसेल, त्यामुळे दावे प्रतिदावे सुरू झाले.
खरं तर मुंबई महापालिकेत भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार येणार हे जवळपास निश्चित आहे आणि मुंबईचा महापौर महायुतीचाच होईल, कारण महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही. मुंबईमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला महापौर बसावा. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची भूमिका असते की भारतीय जनता पार्टीचा महापौर व्हावा, तर शिवसेनेला विचारलं तर शिवसेना शिंदेंना वाटतं की शिवसेनेचा महापौर बसावा. पण भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांच्यामध्ये समन्वय आहे आणि मुंबई महापालिकेमध्ये येणाऱ्या दीड महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार येईल आणि महायुतीचा महापौर निश्चितपणे होईल.
कुंभमेळ्यावरना आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. झाडाला हात लावू देणार नाही, कुंभमेळा झाला नाही तरी चालेल अशी भूमिका शिवसेनेने घेतलेली पाहायला मिळते. गिरीश महाजन यांनी म्हटले की कुठेतरी हे जे सगळे पोळी भाजणारे आहेत, राजकीय पोळी भाजतायत, ते तोंडघशी काही दिवसात पडतील असं त्यांनी प्रतिक्रिया दिली.
खरं तर हिंदूंच्या उत्सवांना विरोध करणं, हिंदूंच्या सणांना विरोध करणं अशा पद्धतीची परंपरा आजपर्यंत डाव्यांमध्ये होती. जाणीवपूर्वक हिंदूंच्या उत्सवाला, हिंदूंच्या मेळाव्यांना विरोध करण्याची प्रवृत्ती आता वाढत चाललेली आहे. खरं तर कुंभमेळा हा हिंदूंचा सगळ्यात मोठा उत्सव आहे. मोठ्या प्रमाणात साधू, महंत, भाविक, भक्त त्या गोदावरीच्या पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी येत असतात. अशा पद्धतीनं त्यांची व्यवस्था करण्यासाठी तिथे पर्यायी व्यवस्था आपल्याला करावी लागते, मोठ्या प्रमाणात व्यवस्था उभी करावी लागते. हे असं असताना देखील तिथे आपण झाडं तोडत नाहीत तर झाडं हटवण्याचं काम करतोय आणि जी झाडं तोडली जातील त्याच्या बदल्यात दहा झाडं लावण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जातं. तरीही जाणीवपूर्वक हिंदूंच्या सणांना विरोध करण्याचं काम काही लोकांकडनं सुरू आहे. अशा पद्धतीचा विरोध करू नये. हिंदू एकवटलेला आहे. आपण एका झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावणार आहोत याचा विचार देखील विरोध करणाऱ्यांनी करायला हवा.
मतचोरीच्या विरोधात काँग्रेसची दिल्लीमध्ये रॅली जी आहे ते आयोजित करण्यात आलेली आहे आणि मातोश्रीवरती काँग्रेसने आता निमंत्रण उद्धव ठाकरेला दिलेलं पाहायला मिळते. त्यामुळे उद्धव ठाकरे या रॅलीमध्ये जातील का दिल्लीतल्या, हा प्रश्न आता सगळीकडे चर्चेचा झाला.
नाही, दिल्लीतून आदेश आला तर उद्धवजी ठाकरे यांना पर्याय नसेल, त्यांना दिल्लीच्या रॅलीमध्ये जावंच लागेल. एका बाजूला नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका होत्या, परंतु उद्धवजी ठाकरे घरामध्ये बसून होते. कार्यकर्त्यांना मदत करण्यासाठी एकही सभा कार्यकर्त्यासाठी उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांनी घेतली नाही. परंतु आता दिल्लीच्या बॉसचा आदेश आल्यामुळं उद्धवजी ठाकरे यांना दिल्लीला गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळं उद्धवजी ठाकरे निश्चितपणे दिल्लीत जातील. तुम्ही अशा पद्धतीनं मतचोरीचा नसलेला मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्राच्या विधानसभेत जनतेनं तुम्हाला नाकारलंय, बिहारमध्ये राहुल गांधींना नाकारलंय. त्यामुळे या मतचोरीच्या मुद्द्यावर कितीही रॅली काढली तरी त्याचा उपयोग होणार नाही. त्यापेक्षा उद्धवजी ठाकरे जर का नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीला प्रचारात गेले असते तर त्याचा जास्त फायदा त्यांना झाला असता.
हापूस आंब्यावर ना एक वाद जो आहे तो सुरू झालेला आहे. गुजरातला वलसाड जे आहे त्या ठिकाणी पिकणारा जो हापूस आहे त्या त्यांनी नामांकनासाठी जो आहे तो दावा केलेला पाहायला मिळतो.
हापूस आंबा Maharashtra चा आणि कोकणचाच आहे, याच्यावर शिक्कामोर्तब झालंय. जी आय मानांकन देखील कोकणातल्या हापूसला मिळालेलं आहे. कोकणच्या हापूसची चव देशभरातल्या इतर कुठल्याही हापूसला किंवा आंब्यांना नाही, त्यामुळं कोकणचा हापूसच जी आय मानांकन दृष्ट्या अधिकृत हापूस आहे. इतर कुठल्याही राज्याने, गुजरात असो का अजून कोणी असो, कुणी कितीही दावे केले तरी हापूस तो आपलाच आहे. हापूस कोकणातल्या मातीतला आहे आणि त्याला जी आय मानांकन ऑलरेडी मिळालंय, त्यामुळे इतर कुणी किती दावे केले तरी त्या दाव्यांना अर्थ नाही. हा, त्यांचा गुजरातचा हापूस म्हणून त्यांना नक्की मानांकन मिळावं त्याबद्दल आमचं काही मत नाही, परंतु कोकणचा हापूस, चवदार हापूस हा आपलाच आहे.
दुसरा एक अहिल्यानगरचा प्रश्न आहे. कला केंद्रामधली जी नर्तिका होती तिने आत्महत्या केली आहे. रोहित पवारांनी ट्विट करून आरोप असा केला की भाजपचा नगरसेवक जो आहे तो तिला लग्नासाठी तगादा धरत होता, लावत होता, म्हणून तिने आत्महत्या केली.
खरं तर या प्रकरणाची सविस्तर माहिती पोलीस घेतील. यात कोणी जर का दोषी असेल तर निश्चितपणे कारवाई केली जाईल. गृह खातं कोणालाही सोडणार नाही, तो भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी असो किंवा आणखी कोणी असो, जर का याच्यामध्ये दोषी असेल तर निश्चित कारवाई केली जाईल. फक्त राजकीय सुडापोटी अशा पद्धतीचे आरोप केले तर ते देखील योग्य नाहीत.
विजय वडेट्टीवारांनी मुंबईच्या महापौर पद जे आहे त्यावरती टीका केलेली आहे की भाजपला वरून आक्कानी काहीतरी सांगितलं असेल म्हणून भाजप मुंबईत महापौर बसव बसवणार असा दावा करतो.
विजय वडेट्टीवार यांना एवढंच सांगायचंय, मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसला सिंगल डिजिटमध्ये जागा मिळणार आहेत. सिंगल डिजिट नगरसेवक काँग्रेसचे निवडून येणार आहेत. त्यामुळे विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसची मुंबईमध्ये काय अवस्था आहे याच्याकडे बघावं. आका आणि बोका ही भूमिका विजय वडेट्टीवार तुमची आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं मुंबईला लुटण्याचं काम बोक्याप्रमाणे अडीच वर्षामध्ये केलं होतं, बोक्याप्रमाणे लोणी खाण्याचं काम केलं होतं, त्यामुळं तुम्हाला महाविकास आघाडीला मुंबईकर निश्चित नाकारतील आणि काँग्रेसची तर धुळदाण होईल. काँग्रेस सगळ्यात शेवटची पार्टी मुंबईमध्ये असेल. काँग्रेसची दारुण अवस्था मुंबईमध्ये झालेली आहे. सिंगल डिजिट एका हाताच्या बोटावर मोजता येतील, अंगठ्यावर मोजता येतील एवढे काँग्रेसचे नगरसेवक देखील मुंबईमध्ये येणार नाहीत, अशी अवस्था काँग्रेसची आहे. त्यामुळे वडेट्टीवार भारतीय जनता पार्टीवर टीका करण्यापूर्वी आपल्या पक्षाची काय अवस्था आहे, आपल्या काँग्रेसची मुंबईमध्ये काय स्थिती आहे. उद्धवजी ठाकरे तुम्हाला तुमच्यासोबत घ्यायला तयार नाहीयेत, Raj Thackeray ना सोबत घेतल्यामुळे तुम्हाला बाजूला केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीवर टीका कराल तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
आज दुसरीकडे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मराठी माणसाला घर देण्याचा.
ते नाकारलेलं पाहायला मिळतं, कारण की मराठी माणूस मच्छी मांस खातो, त्यामुळे कुठेतरी हे घर नाकारलंय.
कुठल्याही मराठी माणसाला कुणीही घर नाकारू शकत नाही. Maharashtra हा मराठी माणसाचा आहे. Maharashtra मध्ये प्रथम भाषा आणि Maharashtra मध्ये मराठी आलीच पाहिजे. कुणीही अशा पद्धतीनं मतभेद करत असेल तर सरकार त्याच्यावर योग्य ती कारवाई करेल. कुणालाही अशा पद्धतीनं जातीच्या राजकारणावरनं किंवा भाषेच्या राजकारणावरनं घर नाकारण्याचा अधिकार नाही. कायदा योग्य तो कारवाई करेल. अशा पद्धतीचं जर का कुठे झालं असेल तर सरकार त्याची निश्चितपणे दखल घेईल.
भाजप सेवा भाऊमय जे आहे ते झालेलं आहे आणि राज्यातले इतर पक्ष जे आहेत ते फडणवीसच चालवतात असे वक्तव्य मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केले आहे. विरोधक त्यावरती आता टीका करतात.
खरं तर मंगल प्रभात लोढाजी यांचं असं म्हणणं होतं की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री असल्यानंतर सर्वांना सोबत घेऊन जातात आणि देवेंद्रजींचा स्वभाव बघितला तर मुख्यमंत्री असताना ते सगळ्यांना सोबत घेऊन जातात. अगदी विरोधकांना देखील मदत करण्याचं काम, विरोधकांना सोबत घेऊन जाण्याचं काम देखील देवेंद्रजींनी सातत्यानं केलेले आहे. तोच संदर्भ देऊन मंगल प्रभात लोढाजी यांनी हे वक्तव्य केलंय. इतर पक्ष चालवतात याचा अर्थ इतर पक्षांना आम्ही सहकार्य करतो, मग तो उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक पक्षाला अधिकार असतो आणि या सगळ्या पक्षाला मुख्यमंत्री मदत करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस सातत्यानं करत असतात. म्हणजे विरोधी आमदारांना देखील निधी मिळाला पाहिजे, विरोधी आमदारांच्या मागण्या मान्य झाले पाहिजे, यासाठी देखील देवेंद्रजी फडणवीस सातत्यानं प्रयत्न करत असतात. त्यामुळे लोढाजींचं हे वक्तव्य त्या संदर्भानं होतं.
ठीक, thank you.
धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.